तर आमच्या घरी मला 5 मिनिटं थांबा, वाजलं काही. संतोषला विचारायला की मॅगी कशी झाली होती.
चांगली झाली ती मॅगी, आता नको कधी पाहिलं नाही का?
म्हणजे एक सोबत तीन येत आहे का?
मग तसं ऊन असलं तर दोन आले ते.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त सगळं आवरलं, देवपूजा वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक बनवायला पोळ्या वगैरे झाल्या आहे आणि भाजी तर काही बनवायची नाही. रात्रीची बटाट्याची भाजी तशीच उरली आहे आणि रात्रीचा जो भात उरलेला होता तर तो खायचा आहे संतोषला. तर त्यासाठी मस्त मी तर टोमॅटो, मिरच्या आणि शेंगदाणे तेलात तळून घेते आणि तो भात परतवते. जेवण वगैरे झालं, मस्त भांडे वगैरे घासून झाले, किचन वगैरे क्लीन केलं आणि मग आज मी अगोदर जेवण केलं, नंतर मला कपडे धुवायचे. जेवण केल्यानंतर कपडे धुवायचे म्हटलं खूप कंटाळा येतो. मी म्हणत होते मम्मीला मी कपडे वगैरे धुवून घेते, म्हणे जेवण कर. चला आता कपडे धुवायचे बाकी, कपडे धुवून घेते. तर आमच्या घरी मका सोंगायला जे सोंगणार आले होते त्यांच्यासाठी आम्ही चहा बनवतोय आणि सगळी घाई घाईच झाली, त्यांना जायला घाई झाली. तर मम्मीने याच्यात कोरा चहा टाकलाय आणि मी इथं दूध काढून ठेवलंय. मम्मींनी लगेच चहा वाटायची तयारी पण करून ठेवली. हे बघा कप वगैरे काढून ठेवले. किती माणसं आहे हो?
40 असते.
अच्छा, हॅलो. होते वरती आजचं वातावरण बघायला. आज थोडंसं पावसाचं वातावरण आहे, काय माहीत पाऊस येतो काय. आणि आमचं मका सोंगायचं काम चालू आहे. तर मका फक्त अर्ध्या तासात सोंगली, एवढी सोंगली, बिट्ट्या पाडल्या आणि आता चारा पण बांधताय. आणि हे बघा या इथं पप्पा गेले त्यांच्यावर. हे बघा इथे पप्पा, त्यांची बाकी वाटते इकडच्यांची सोंगायची अजून. आणि हे बघा आजचं वातावरण किती मस्त झालंय, मस्त. आजच्या डोंगरानं खूप निळे निळे दिसू राहिले. आमच्या या घड्याळाला ना काहीतरी झालंय, हे पुढं घेतलं की नुसतं मागं पडून जाऊ राहिलं. याच्यामध्ये आत्ता शिजले होते आणि आता मी क्लिअर केलं ते. आणि मम्मी त्या गेल्या होत्या चारा गोळा करायला, पण पाऊस आला.
चारा गोळा कराय.
चारा गोळा करायला गेल्या आता. किती झाला होता?
झाला चतकुर.
चतकोर झाला.
पावसानं अजून जड होईन पेंड्या.
जडच येतो चारा
वल्ला आहे ना त्याच्यामुळं.
सांगायला पहिल्यापासूनच कुचिरी सांगायची मग तिला.
कोण कोण पप्पा का आत्या?
हा मग ते जर आत्या बरी आता आता ठेक्यालाच होती, आत्याचं काय नाही
एकदा तुम्ही असं केलं होतं ना, आधी मका सोंगली नंतर बिट्या पाडल्या तुम्ही तुमच्याकडून एक वर्ष
पण कधी ते नवीनच होत तेव्हा.
माहीत नव्हतं तेव्हा.
तेव्हा एकदा पहिल्यांदाच आम्ही केली होती, ते सोंगून घेतल्या नवीच्या पुढे
अरे देवा. हे बघा संतोष आणि पप्पा आले, गेले होते मकाच्या बिट्ट्या झाकायला.
ही शुभमान्य आली तेव्हा.
चला संतोषला मॅगी खायची, मी पटकन मॅगी बनवते, ते आता जाऊन आले. तर मॅगी बनवण्यासाठी मी अगोदर टोमॅटो कापून घेते आणि त्याची ग्रेव्ही बनवून घेते. मॅगीला कांदा तर काही टाकत नाही, कांद्याने थोडीशी ॲसिडिटी होती आणि कांदा एवढा जास्त काही कोणाला आवडत नाही. मस्त टोमॅटोची ग्रेव्ही केली आणि आता हिला तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून घेते. आणि इथं मॅगीचा मसाला घेतला आहे आणि इथं मॅगीचे तुकडे करून घेतले. आता या ग्रेव्हीला तेल सुटलं की त्यात मसाला वगैरे टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं. ग्रेव्हीमध्ये मी माझ्या अंदाजानुसार पाणी घातलं आणि त्यामध्ये आता ही मॅगी टाकून घेतली. आता याला हलवून घेते आणि आता याला 5 मिनटं शिजवून देते. आताच मॅगी वगैरे खाऊन झाली, मस्त भांडे वगैरे घासून झाले आणि मी आले वरती. काय बघताय फोनमध्ये? ओ काय बघताय?
काय नाही.
आणि हे बघा बाहेर मस्त मस्त नाही म्हणता येणार, कारण की आमची आजच मका सोंगली आणि पाऊस सुरू झालाय, तो पण सारखा पाऊस येतोय. मम्मी त्या वावरामध्ये गेल्या होत्या चारा गोळा करायला, आम्हाला कुट्टी करायची होती, मोरघास बनवायचा होता त्यासाठी. पण त्या वावरात गेल्या, थोडासा चारा गोळा केला आणि लगेच पाऊस आला. पाऊस आलाच आहे तर म्हटलं पावसाचा फायदा घ्यावा. मग आमच्या घरात हे इंडोर प्लांट आहे, त्यांच्यावरती खूप धूळ बसलेली आणि त्यांना पावसाच्या पाण्याची गरज पण आहे. मग म्हटलं ही सगळे झाडं तिथं ठेवू. चला तर मग देते ठेवून एक एक करून. अरे मी तर ओली झाले. किती पाऊस आलाय आणि मी पावसात इथं ठेवले हे झाडं. आमची मका वगैरे सोंगून झाली आहे. पाऊस आल्याचं हे एक दुःख आहे, आमची मका सोंगून आम्ही इथं टाकली, आमच्या बिट्या ओल्या होती. आणि दुसरं सुख म्हणजे आम्ही हे झाड पावसात ठेवले. हे बघा इंद्रधनुष्य,
हे काय इकडून वरून
हा दुसरा पण व्हायला लागला आता, दुसरा पण व्हायला लागला.
7 कलर राहते ना इंद्रधनुष्यामध्ये, लय छान दिसत.
हा हा डबल झाला आता झाला.
हा आणि मला पप्पांनी मला वरून बोलवलं इंद्रधनुष्य बघण्यासाठी.
अरे कुठं आपल्या येईलवरच आहे पावसात.
छान वाटतोय ना?
अगं
खालून बघितला, आता टेरेसवरून बघायचंय. संतोष म्हणजे टेरेसवरून एकदम मस्त दिसतोय. तर मी आले टेरेसवरती इंद्रधनुष्य बघायला.
कमी झाला, कमी झाला.
हे बघा, अरे यार मी वरती येईपर्यंत तो कमी झाला.
डबल आहे.
हा आणि इकडे पण होता एक मम्मी ते म्हणे तिसरा.
तोच आहे ना. हा असा इकडं कसं वेगवेगळं राहते का?
मग तो इथे डबल कस काय येऊ शकतो?
इकडं सोंगा हात पण असा गेला वरून असा आहे, असा तिसा वरून येतो. कधी पाहिलं नाही का?
म्हणजे एक सोबत तीन येते का?
मग तसं ऊन असलं तर दोन आले ते.
मी तर एकच बघितलंय. इतकं मस्त वातावरण झालंय ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, एवढं भारी वाटतंय बघायला. इकडे इंद्रधनुष्य, मस्त ऊन पडलंय, पाऊस चालू आहे आणि सोबतच हे बघा इकडं बने एक दिसतंय का तुम्हाला? मला तर दिसतंय. फोनमध्ये बघण्यापेक्षा ना लाईव्ह बघण्यात खूप भारी मजा असते. खूप छान दिसतं बघायला. आणि हे पण एक खूप छान, मला हे खूप आवडलंय. म्हणजे आपण एखादी गोष्ट जेव्हा स्वतः करतो आणि दुसऱ्यांनी केलं दुसरा अनुभव सांगतो, त्यापेक्षा आपण जेव्हा स्वतः करतो ती आपल्याला खूप छान वाटते. त्यापेक्षा तसंच हा अनुभव, हे वातावरण मी स्वतः अनुभवते ना, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं. मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. मला वाटत आहे तुमचा फोन माझ्याकडे, दारुगडा. हे बघा किती मस्त वातावरण झालंय आणि मस्त छान छान पाऊस पण पडलाय. इकडचं वातावरण पण खूप भारी झालंय. हे बघ इकडे बाहेर, हे बघा इकडे किती मस्त वातावरण आहे. हे ढग बघा किती छान आले.
अयो जाते का तिकडं?
ढगात काय
जाय ना का? अशी उडत उडत
ती रील पाहिले का तुम्ही, ती अशी बाई उडती.
सासू उडत जातीस का?
हा, तुमची सासू नाही उडणार.
चालतं नाही.
देव ते मस्त आहे. आणि आज पहाटे ना चंद्रदेव इतके छान दिसत होते ना.
येऊ चंद्रदेव सूर्यदेव चालू आहे आमच्याकडं.
आणि मी संतोषला, मी उठले बघितलं, संतोषला म्हणलं उठा उठा बघा, त्यांनी पण बघितलं. आणि आत्या 5 वाजता उठून त्यांनी बघितलं. वरच्या रूम मध्ये ठेवले, आता हे हॉल मध्ये ठेवले. काय नाव याचं?
आता काय काय स्वतः पाडून मग आता काय करणार आहे?
एरिका पाम.
इरिका पाम.
हा.
इथं ठेवू का? म्हणजे माती नाही लागायची.
हॅलो. हा, मग आता काय करणार त्याला?
वल्ली होशील बस ठेव तिरच नको दे पुढं.
हा, बांधून टाक. हा.
धर.
हा.
Thank you.
कुठं पैसे दिले?
अजून ठेवायचे का?
अरे बापरे, लय काय लावून आहे.
अजून आहे का?
काय घेऊन माहिती?
द्या अजून एक माझ्या हातात.
आणि ह्या माहिती घ्या काय?
यांना कुंड्यामध्ये टाकावं लागते.
हा, बरं.
झाडं बाहेर नेले पावसामध्ये.
तारा वाढले एका दोन दोन खाऊन द्यायचं ते दाबून.
हॉल बघा किती मोकळं मोकळं दिसतोय. मला सगळ्यात जास्त मोकळं ना इथं वाटतंय. इथं काही नाही वाटत, इथं कमी स्पेस आहे ना. आणि इथले पण नेले झाडं, तर इथं पण खूप असं मोकळं मोकळं दिसतंय. वरच्या रूममध्ये जे झाडं होते ते वरती ठेवले आणि आता इथं स्टेअर्सवरती हे नंतर ठेव. शनकूट झाला, मस्त फ्रेश वगैरे झाली, चहा बनवला आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर माझ्या पोळ्या बनवून झाल्या आहे आणि मम्मीनी करड्याची भाजी आणली होती ती बनवली आहे. त्यासाठी मस्त भेंड्या बनवते. पप्पाला ना आम्हाला, पप्पाला मला आत्याला पिठलं बनवायचं आहे. करड्याची भाजी, भेंड्या, पिठलं, बाजरीच्या भाकरी आणि चपात्या असा मेनू आहे आज आमच्या घरी. चला तर मग चपात्या झाल्या, बाजरीच्या भाकरी झाल्या, करड्याची भाजी झाली आणि भेंड्या पण झाल्या. आता फक्त राहिले पिठलं. चला आता जेवण वगैरे झालं, मस्त किचन भांडे वगैरे सगळं आवरून झालं आणि जेवायचे बाकी राहिले होते संतोष. तर संतोष तर जेवण करताय. झालं जेवण? भाजी कसली समजली का? आम्ही ना एक भाजी बनवली आज, तुम्हाला मी अगोदर सांगितलंय कसली भाजी आहे, पण संतोषला ओळखूच आली नाही, त्यांनी ती खाल्ली पण. सांगू का? हे खाल्लंय कधी? तेल बनतं त्याच्यापासून. हो ओळखलं, हुशार तुम्ही. कशी लागते? ओके. का आमचा काळू झोपलाय मस्त इथं भाकर खाऊन. माझं सगळं काम आवरलंय, मी आले आता बाहेर. म्हटलं चला बाहेर जाऊन या, झाडं वगैरे बघून येऊ मस्त, कारण की आज पाऊस झालाय आणि पाऊस झाल्यानंतर झाडं बघायला खूप भारी वाटतं, कारण की ते एकदम फ्रेश फ्रेश दिसतात. बाहेर आलेच आहे तर चंद्रदेव बघा किती मस्त दिसतंय. थोडेसे ढगांच्या आड आहे पण खूप भारी दिसतंय. वातावरणच खूप छान आहे आजचं. आज दिवसभर वातावरण खूप भारी. मग रात्रीचे आमचे झाडं कसे दिसताय एकदम भारी. ढगांच्या आड आहे पण मग ते ढगांच्या वरती येण्याची मी वाट बघते, काय वय आता काय माहीत. थोडासा उजेड दिसतोय. आणि आज पहाटे 5 वाजता ना एवढं भारी वाटत दिसत होतं चंद्रदेव, बाप रे बाप. मी संतोषला झोपेतून उठवलं, म्हटलं बघायला भारी दिसतंय. आमचा काळू डॉन इथं झोपलाय. हे हॅलो काळू, काय करतोस तू इथं? झोपला का रे? ऐ काळू.